हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण खुसखुशीत असा खाजा किंवा पाकातले चिरोटे बनवतोय. रेसिपी पूर्णपणे सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग हे आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. खाजा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1.5 कप मैदा घेणार आहे. 1 कप घेतला त्याच कपाने आणि अर्धा कप म्हणजे एकूण 1.5 कप मैदा घेतला. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे चव छान येते. आणि त्यानंतर मी इथे अर्धी वाटी तेल घालून घेणार आहे. तूप घातला तरी चालेल, पण मी इथे तेल घालते. तेल घातल्यानंतर हे पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण पिठाला तेल लागलं पाहिजे. पूर्ण पिठाला तेल लागले की चिरोटे खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे पूर्ण पिठामध्ये हे तेल चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मुटका झाला पाहिजे, अशा पद्धतीने हे पीठ चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर जसं लागेल तसंच पाणी घालून घेऊया, कारण मैदा आहे, जास्त पाणी एकदम घातलं तर सैल पीठ होईल, त्याच्यामुळे अंदाजाने लागेल तसं घालूया. तर अशा पद्धतीने इथे पीठ मळून होत आलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी आपण हे आता भिजत ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 कप साखर घेतली आणि त्याच कपाने अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि साखर विरघळू देऊया. साखर विरघळली आणि एक उकळी आली की पाक इथे आपला तयार होईल. जास्त पुढेपर्यंत पाक नाही बनवायचा आहे, फक्त आपल्याला एकतारी पाक बनवायचा आहे. फ्लेवरसाठी याच्यामध्ये मी 2 विलायची तशाच फोडून टाकलेल्या आहेत, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. तरी त्यात आपण पाक चेक करूया. तर हे बघा, तार यायला लागली आणि चिकटसुद्धा झालेला आहे. तर असाच पाक आपल्याला हवा आहे. तर मी आता गॅस बंद करते. इथे आपला पाक तयार झालेला आहे. तोपर्यंत 15 ते 20 मिनिट झालेत, पीठ भिजलंसुद्धा आहे इथे. हे बघा, मस्त मऊ झालेलं आहे. तरी पुन्हा एकदा आपण हे जरा मळून घेऊया आणि याचे आपल्याला जेवढे गोळे हवेत त्या पद्धतीने आपण याचे गोळे बनवून घ्यायचे. तर मी इथे याचे 5 गोळे बनवून घेते.
तर आता आपण याची चपाती जशी लाटतो तशा पद्धतीने याची लाटी लाटून घ्यायची आहे. मैद्याची लाटी आहे त्यामुळे जास्त पीठ लावायची गरज लागत नाही, पण जर पीठ लावायची गरज लागत असेल तर पीठ लावू शकताय तुम्ही, पण एक थोडंसंच पीठ लावले मी इथे. आणि अशा पद्धतीने मी याची चपाती लाटून घेते. अलटून पलटून आपण व्यवस्थित ही चपाती लाटून घेऊया. इथे मी एक चपाती लाटलेली दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या गोळ्यांच्या सुद्धा म्हणजे पाचही चपात्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाचही चपात्या मी लाटून घेतलेत. आता पोळपाटावर आपण एक चपाती ठेवून घेऊया. तर पोळपाटावर एक चपाती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती आपण तूप लावून घेऊया. व्यवस्थित तूप लावून घ्यायचं सगळीकडे आणि त्याच्यावरती नंतर आपण कोरडा मैदा टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा. तुम्ही साठासुद्धा बनवू शकताय. साठा म्हणजे मैदा आणि थोडंसं तूप घ्यायचं आणि याचं मिश्रण बनवायचं आणि ते लावायचं याच्यावरती. पण मी ते बनवलं नाही आहे, डायरेक्टली मी ते तूप लावून घेते आणि कोरडा मैदा टाकून घेते. तर अशाच पद्धतीने दुसरी चपाती अलगद त्याच्यावरती ठेवून द्यायची, म्हणजे हवा गेली नाही पाहिजे. तर व्यवस्थित चपात्या एकामेकावर ठेवून तशाच पद्धतीने तूप लावायचं आणि मैदा टाकायचा आणि व्यवस्थित स्प्रेड करून ही आपल्याला मस्त अशी चपाती मोठी बनवून घ्यायची आहे. मी दाखवलेल्या पद्धतीने चपाती दुसरी ठेवत असताना व्यवस्थित ठेवायची, अजिबात हवा गेली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने सगळ्या चपात्या एकमेकावर ठेवून झालेल्या आहेत. तर आता आपण एका साईडनं याचा रोल बनवायला सुरुवात करूया. रोल बनवताना सुद्धा घट्ट बनवायचा, अजिबात त्याच्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे किंवा सैल नाही झाला पाहिजे. रोल बनवल्यानंतर याचा थोडासा हाताने स्प्रेड करून घ्यायचा मागे पुढे. आणि आता इथे रोल बनवून झाला आहे. दोन्ही साईडच्या कडा टाकून घेऊया आणि जसा तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकारात तुम्ही सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तर इथे भरपूर असे खाजे किंवा चिरोटे झालेले आहेत आणि लेयर्ससुद्धा तुम्ही बघू शकताय. खाजा बनवल्यानंतर आता अशा पद्धतीने थोडंसं स्प्रेड करायचं, म्हणजे व्यवस्थित लेयर्स त्या तळल्या जातील. हे बघा, किंवा तुम्ही अशा पद्धतीनेच घेऊन ती लाटूसुद्धा शकताय थोडीशी, पण अशा पद्धतीने मी स्प्रेड करून घेते व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने. आता आपण हे खाजे तळून घेऊया आणि लेयर्ससुद्धा तुम्ही बघू शकता अप्रतिम असे झालेले आहेत. गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर आता आपण ह्या चिरोटे तळून घेऊया.
एक एक करून आपण एक 5 ते 6 चिरोटे याच्यामध्ये घालून घेऊ आणि मीडियम किंवा स्लो गॅसवरच आपण हे तळून घेणार आहोत, म्हणजे आतपर्यंत ते व्यवस्थित तळले जातील. जर फास्ट गॅसवर तळले तर ते वरूनच लाल होतील आणि आतून कच्चे राहतील. तर मीडियम फ्लेमवर मी इथे तळून घेते. हलका आता सोनेरी कलर यायला सुरुवात झाली. अजून एक 2 मिनिट आपण हे तळून घेऊया आणि मस्त असा कलर आलाय. आता हे काढून घेऊया आणि 2 मिनिट तसंच बाजूला ठेवू, तर दुसरी बॅच तळायला ठेवूया. दुसरी बॅच टाकून झाली की मग आपण जे तळून घेतलेले चिरोटे आहेत ते पाकामध्ये घालून घेऊया. एक एक करून व्यवस्थित आपण घालून घेऊया. जास्त एकदम टाकायचे नाहीत, कारण एकदम ते खुसखुशीत झाले तर ते तुटू शकतात. पाकामध्ये व्यवस्थित बुडवायचे ते, म्हणजे पाक व्यवस्थित आतपर्यंत जाईल. तर आता आपण दुसरी बॅच तळायला ठेवली, तीसुद्धा आपण चेक करूया, परतवून घेऊया आता. तर हे सुद्धा चिरोटे आपल्याला हलके सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तशाच पद्धतीने हे सुद्धा चिरोटे इथे तळून झालेले आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि पाकामध्ये घालून घेऊ. दुसऱ्या बॅचचे चिरोटे घातल्यानंतर पहिले चिरोटे आपण काढून घ्यायचे किंवा जास्त जर नसतील तर तुम्ही सगळे एकदमच पाकामध्ये ठेवलात तरी चालेल. तर आता आपण चिरोटे काढून घेऊया एका बाउलमध्ये. तरी ते आपले खाजा किंवा चिरोटे तयार झालेले आहेत पाकातले. व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा खाजा तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवून बघा.